नमस्कार मित्रांनो, आपण कालच्या ॲनालिसिसप्रमाणे बघतोय आज की कंटिन्युअसली जर तुम्ही 75,250, 75,300ची लेवल्स वन डे टाईम फ्रेमवरती सेन्सेक्सला चेक केलं तर आपल्याला सगळ्यात इथे एक इम्पॉर्टंट पॉईंट समजून येतोय की बायर्स अजूनही स्ट्रॉंगली ॲक्टिवेट आहेत आणि ती त्यांची लेवल इथे मेंटेन करत आहेत. याचाच अर्थ असा होतो की या लेवल्सना बायर्स खूप स्ट्रॉंगली ॲक्टिवेट आहेत. आता बघूया स्मॉलर टाईम फ्रेमवरती आपला प्लॅन ऑफ ॲक्शन काय असला पाहिजे. आता मी 15 मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये आलो आहे आणि तुम्ही इथे क्लिअरली पाहू शकता की 15 मिनिटमध्ये 75,400, 75,400 ते 76,200 किंवा 300पर्यंत मार्केट कंटिन्युअसली आपल्याला एक ओलाटाईल होताना दिसत आहे. की कारण काय काय जेव्हा आपण 75,400वरती मार्केट येत आहे तेव्हा आपल्याला बाईंग होताना दिसते. अगेन मार्केट 75,400च्या आसपास आलं, मार्केटमध्ये बाईंग होताना दिसले आहे. पण ही स्ट्रॉंग बाईंग आहे का? तर नाही. ही जी बाईंग आहे याला म्हणतात ओलाटाईल मार्केट. म्हणजेच या मार्केटमध्ये अप पण येत आहे, एक मोमेंटम येत आहे आणि लगेच एक रेड कॅन्डल बनून तो मोमेंटम पूर्णपणे खराब होत आहे. अगेन एक मोमेंटम येत आहे, लगेच अगेन एक डाऊन मोमेंटम येत आहे. मग याच्यामुळे काय होतं, ऑप्शन बायर्सला एक मोमेंटम पाहिजे असतो जेणेकरून जे प्रीमियमच्या प्राइसेस असतात ते स्ट्रॉंगली वरती जातील. आणि जर असं जर मार्केट ओलाटाईल वर्क करत राहिलं तर प्रीमियमच्या प्राइसेस वरी जात नाहीत, त्याच्यामुळे टाईम डिके येतो आणि प्रीमियमच्या प्राइसेस खाली घसरायला लागतात. यामुळेच आपल्याला एक मोमेंटम हवा असतो आणि तो मोमेंटम पाहिजे असेल तर आपल्याला अजूनही वाट पाहावी लागेल 76,400 क्रॉस होण्याची. एकदा का मार्केट 76,400च्या वरती स्ट्रॉंगली क्लोजिंग दिलं तर मार्केटमध्ये आपल्याला एक चांगली रॅली बघायला भेटू शकते. फर्स्ट टार्गेट असेल 76,800 किंवा 76,760 रुपये. त्याच्यानंतर जर आपण खालच्या लेवल्सला चेक केलं तर 75,400 या ठिकाणी बायर्स आहेत. एकदा काही बायर्स इथून निघायला लागले, 75,400च्या खालती क्लोजिंग दिल्यानंतर मार्केट थोडंसं इथं कॉन्सल्टेशन करेल आणि इन that केस जेव्हा मार्केट कॉन्सल्टेशन करतं याचा अर्थ बायर्स आणि सेलर्सची एक टाईट फायटिंग चालू आहे. आणि त्याच्यानंतर जर आपल्याला खालच्या साईडला रॅली भेटत असेल तर अगेन आपल्याला एक गुड एंट्री भेटू शकते आणि आपला जो टार्गेट असेल डाऊन साईडला ते टार्गेट असेल 74,654, म्हणजे आपल्याला एक खूप चांगल्या प्रकारची इथे 700 ते 800 पॉईंटची रॅली भेटू शकते. पण लक्षात राहू द्या, मध्ये एक राऊंड नंबर आहे 75,000, तर मार्केट इथे थोडंसं सपोर्ट घेऊ शकतं आणि कॉन्सल्टेशन करू शकतं. तर आता सेन्सेक्सपेक्षा पण सगळ्यात सोपं आहे निफ्टी 50मध्ये ट्रेड करणं, कारण की का 75,400 ते 76,400 म्हणजे जवळपास 1000 पॉईंटचे इथे साईडवेज झोन आहे, त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी ट्रेड्स कमी भेटतील. पण जर तुम्ही निफ्टी 50चा साईडवेज झोन चेक केला तर तुम्हाला लक्षात येईल की 22,800 ते 23,040, तर फक्त आणि फक्त इथे 200 ते 300 पॉईंटची रॅलीमध्ये ओलाटाईल आणि साईडवेज होत आहे. मग याच्यामध्ये आपल्याला करायचं आहे काय की एकदा का इथले बायर्स निघायला लागले ना, म्हणजेच 22,800च्या खालती आपल्याला एकदा चांगली क्लोजिंग भेटली तर अगेन आपल्या खालच्या साईडला एक टार्गेट भेटू शकतं. आणि इन केस समजा 23,040च्या वरती चांगली क्लोजिंग दिली 15 मिनिटच्या टाईम फ्रेमवरती तर अगेन आपल्याला 23,200 वगैरे पण लेवल्स वरच्या साईडला बघायला भेटतील.
फक्त आता एक लक्षात ठेवा, या झोनमध्ये ट्रेड करताना रिस्क रिवॉर्ड कमी ठेवा. आणि ही गोष्ट मी परत परत सांगतोय कारण की मार्केट याच झोनमध्ये अडकलेलं आहे आणि आपल्याला हेच same setup again again follow करायचं आहे जोपर्यंत मार्केट या झोनच्या आणि या झोनच्या बाहेर येत नाही. एकदा का मार्केट या वरच्या साईडला किंवा खालच्या साईडला एकदा का बाहेर पडलं तर आपल्याला एक चांगले रिस्क रिवॉर्ड फॉलो करायला भेटतील, म्हणजेच आपल्याला एक मोठे टार्गेट्स प्लॅन करायला भेटतील. आणि या वोलाटाईल मार्केटमध्ये असं होतं, समजा मी इथे ट्रेड घेतली, ठीक आहे, आता माझा इथे 1000 रुपये प्रॉफिट चालू आहे आणि मी या ट्रेडमध्ये थांबलेलो आहे. मला इथपर्यंत एक प्रॉफिट दाखवला, त्याच्यानंतर अशी एक सडनली सेलिंग आली, ते मार्केटमध्ये वीक बघू शकता आणि याच्यामुळे माझा जो 1000 रुपयाचा प्रॉफिट आहे तो पूर्णपणे झिरो झाला. मग हीच व्होलॅटिलिटी असते, जेव्हा पण तुम्ही प्रॉफिट्समध्ये येता त्याच्यानंतर एक सडन सेलिंग येते किंवा त्याच्यामध्ये always ups and downs, ups and downs होत राहतं आणि मार्केट एक मोमेंटम देत नाही आणि आपले प्रॉफिट्स ग्रो होत नाहीत. तर अशा मार्केटमध्ये ट्रेड करणं टाळलंच पाहिजे. लक्षात राहू द्या, जोपर्यंत या लेवल्स निघत नाहीत 23,040 आणि 22,800 आपण ट्रेड करायचं नाही. आता जर Nifty 50 तुम्ही वन डेच्या टाईम फ्रेमवरती बघितली तर कंटिन्युअसली सेलिंग इथे 7 ते 8 दिवसापासून होत आलेली आहे. याच्यामुळे मार्केटला आता कुठेतरी एक पॉज घ्यावा लागेल, कारण की जर त्याला पुढे मोमेंटम करायचं असेल तर त्याला इथे कॉन्सोलिडेशन करावं लागेल. आणि याच कॉन्सोलिडेशन नंतर दोन पर्याय आहेत आपल्याकडे, एकतर मार्केट कंटिन्युअसली रॅली खालच्या साईडला करेल किंवा इथे कॉन्सोलिडेशन केल्यानंतर मार्केट वरच्या साईडला ब्रेकआउट देऊ शकतं. आता फक्त आपल्याला वाट बघायची या ब्रेकआउटची किंवा ब्रेकडाऊनची. त्यामुळे मंडळी लक्षात राहू द्या, विनाकारण ट्रेड करण्यापेक्षा जिथे आपल्याला प्रॉफिट्स होतात तिथे ट्रेड करायला शिका. याच्यामुळे विनाकारण ट्रेड टाळा, संयम ठेवा, मार्केटला थोडंसं ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन देऊ द्या आणि नंतर मग आपण काही ट्रेड्स प्लॅन करू शकतो. जर तुम्हाला लेवल्स कंटिन्युअसली अपडेटेड पाहिजे असतील तर टेलिग्राम चॅनलला फॉलो करू शकता. तर बस मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.